जे भाव जे घसरले ते आता म्हणजे कमी आहे का?
नाही, आता सध्या कसं झालेलं आहे, जी पहिली चांगलं पीक येतं डिसेंबर, नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात, गुजरातची गोंडल म्हणून नावाची जातीची मिरची आहे, ती सध्या मार्केटमध्ये सगळे बोलतात स्वस्त झाली, स्वस्त झाली, पण तेव्हा तुम्ही ऍक्च्युली मिरची बघणार तेव्हा तुम्हाला त्याच्यात फरक कळणार मिरची.
कर्नाटकची मिरची ही जास्त काही टिकते पण तिचा वास पण उडत नाही आणि थोडा जरी आपण मसाला टाकला भाजीला तर तो व्यवस्थित होऊन जातो.
हो हो, आता
नमस्कार, welcome back to my channel Mumbai Chi Chedva, म्हणजे तुमची मुंबईची मुलगी. आज मी आले लालबाग इथेच, आपल्या इथेच लालबागमध्ये जे आपल्या मिरची मार्केट आहे तिकडे मी आली आहे. तर या मिरची मार्केटमध्ये मला थोड्या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर मी तर मिरच्या घेणार आहे आणि तुम्हालाही दाखवते इकडे काय काय मिरच्या आहे. आणि मला असं कळलंय की मिरच्यांचा जो भाव आहे तो घसरलाय. तर आपण बघूया किती कशा किलो आहेत आणि कुठल्या कुठल्या टाईपच्या मिरच्या आहेत. तर चला आता आपण बघूया. पण ते बघण्यासाठी आणि पाहण्यासाठी तुम्हाला माझा हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. त्याचबरोबर माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे आणि खाली एक बेल आयकॉन बटन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा, जेणेकरून असेच मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तर चला आता आपण जाऊया. आपण इकडे येण्यासाठी तुम्हाला कॉटन ग्रीन स्टेशनवर नाही तुम्ही इथनं येऊ शकता. हे बघा, इथनं सरळ आपलं कॉटन ग्रीन स्टेशन आहे. आणि जर यायचं झालं तर ही चोर गल्ली आहे, फेमस आहे लालबाग मधली चोर गल्ली. चिंचपोकळी स्टेशनला उतरला तर तुम्ही सरळ आला तर ही चोर गल्लीत तुम्ही येऊ शकता. आणि चोर गल्लीत आला तर इथे सगळे चव्हाण ब्रदर्स, चव्हाण सनस, चव्हाण बंधू, चव्हाण मसाला स्टोअर, थोरात, अजून बरेच असे मसाल्याचे शॉप आहे. तर बघूया आता आपण एक एक करून की कोणाकडे किती मिरच्यांचे टाईप आहे. इकडे तर भरपूरच आहे. इथे तसं बघायला गेलं तर मे महिन्यामध्ये भरपूर असे इथे मसाले करायला येतात. तर एक एक करून आपण आता बघूया. पोहोचलोय. पहिलं शॉप आहे चव्हाण ब्रदर्स. यांच्याकडे आता जानेवारीमध्ये जशा नवनवीन मिरच्या येतात तशा मिरच्या आल्या आहेत. तर हे सगळे मिरच्या आहेत, या मिरच्यांचा आपण दर विचारूया. ही कुठली मिरची आहे?
गावठी मिरची.
गावठी मिरची. कशी किलो?
360 रुपये.
कमी झालाय भाव की कसं आहे? भाव कमी झालाय की कसं आहे?
आहे एकच भाव आहे.
आणि ही
हे 400 रुपये किलो.
400 रुपये किलो. आणि ही जी मिरची आहे ती
ही 820 रुपये. बेडगी मिरची.
बेडगी मिरची. आणि ही काश्मीरी मिरची आहे. कशी आहे ही?
960.
आणि ही जी आहे संकेश्वरी कशी?
1500, 1500.
1500. म्हणजे शंकेश्वरी थोडी महाग आहे. तर इथे दादाकडे सर्व मिरच्या आहेत. या मिरच्या वेगवेगळ्या म्हणजे प्राइस मध्ये आणि त्याच्याबरोबर तर आता आपण गरम मसाल्यांचं एक यांच्याकडे बघूया. जर 1 किलो मिरची असेल तर किती आपण घेणार आहे? दादा इथे बसले. दादा नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव विजय चव्हाण आहे.
आता जर मी 1 किलो मिरची घेतली, मला घ्यायची आहे, तर त्याच्याबरोबर तुम्ही गरम मसाला जो लागतो मिरचीला टेस्ट घेण्यासाठी, आता प्रत्येक जण वेगवेगळा मसाला करतो, कोण मालवणी करतं, कोण घाटी करतं, वेगवेगळे मसाले. तर तसं मला तुम्ही 1 किलो साठी किती तुम्ही गरम मसाला देता आणि कसं तुम्ही करून देता?
आता आपल्याकडे मसाले असे बहुतेक प्रकार, 3-4 प्रकारचे मसाले बनतात, जास्त करून रोजच्या रोज घरी वापरण्यात येणारे. जर आपल्याला मालवणी मसाला जर बनवायचा म्हटला तर 1 किलो मिरचीचा तो 2 किलो मसाला तयार होतो. दुसरी गोष्ट, एक कोकणी मसाला असतो, तो 1 किलो मिरची बनवला तो 3 किलोच्या आसपास मसाला बनतो. आणि तिसरा असतो तो कांदा लसूण मसाला, तो 1 किलो मिरचीचा बनवला तर 4 किलो मसाला तयार होतो.
म्हणजे तुमच्याकडे किती प्रकारचे मसाले बनवले जातात?
तसे बघायला गेलं तर असे भरपूर मसाले आहेत, पण 20-25 प्रकारचे मसाले ते जेणेकरून डेली यूज साठी वापरतात.
म्हणजे आपले जे नॉर्मली कढीसाठी, मच्छीसाठी, चिकनसाठी आणि बाकीचे असतात ते सगळे तर तुमचे रेग्युलर मसाले. त्या व्यतिरिक्त तुम्ही मिसळ मसाला, परत पावभाजी मसाला असे पण मसाले असतात, तेही तुम्ही बनवले जातात.
हो, आम्ही भरपूर म्हणजे तसं बघायला गेलं भरपूर प्रकारचे मसाले आम्ही बनवतो, पण जास्त करून रोजच्या जेवणाचे मसाले त्याचा जास्त वापर होतो लोकांना, मग तेच ते आम्ही रिपीट बनवत असतो त्यांचे.
तर दादांकडे हे सर्व गरम मसाले आहेत, जे गरम मसाले काचेच्या बरणीत त्यांनी ठेवलेले. त्याचं कारण असं आहे, जसं त्यांच्याकडे कस्टमर येतात तर कस्टमरला कुठला गरम मसाला पाहिजे आणि कुठला नको आहे, प्रत्येकाला सगळेच गरम मसाले आपल्या मसाल्यामध्ये पाहिजे नसतात असं नाही आहे, त्याप्रमाणे त्यांनी इथे ठेवलेले. मग ते तसं सांगत होते, म्हणजे प्रत्येक मसाला करण्याची पद्धत ही वेगळी आहे. त्याचबरोबर आपल्याला जर किती मिरची असेल तर किती गरम मसाला लागेल हे एका मापामध्ये ते सांगत होते. तर अशा प्रकारे जेवढ्या मिरच्या असेल तसा गरम मसाला ते काढत होते आणि मापाप्रमाणे ते कस्टमरला दाखवत होते. त्याशिवाय वजनही त्यांचं परफेक्ट ते दाखवत होते. त्याचबरोबर दादांचे हे स्वतःचं प्रोडक्शन आहे मसाल्यांचं, जे स्वतः हे मसाले बनवतात, जसं पावभाजी मसाला, मिसळ मसाला, मंचुरियन मसाला, अजून चिकन स्पेशल मसाला, वेगळे अजून प्रकारचे भरपूर असे मसाले त्यांच्याकडे होते. तर हेही तिथे बनवले जातात. तर हेही तुम्हाला पाहिजे नसेल तर ह्या शॉपमध्ये तुम्हाला नक्की भेटेल. तुम्ही एकदा व्हिजिट करा, तुम्हाला नक्की ह्या शॉपमध्ये तुम्हाला ज्या प्रकारचे पाहिजे, ज्या क्वालिटीचे पाहिजे, ज्या चवीचे पाहिजे ते मसाले तुम्हाला नक्की भेटतील.
मसाल्याचं शॉप म्हटलं तर बाकीच्या गोष्टीही आल्यात. जसं बघायला गेलं तर लसूण चटणी, तिखट चटणी, नाचणीचं पीठ, परत कुळीथ पीठ, त्याचबरोबर ताकातली मिरची, परत ठेचा, ह्या सर्व गोष्टी इथे ह्या शॉपमध्ये तुम्हाला एकाच ठिकाणी तुम्हाला मिळून जातील. आणि याचा दरही त्यांनी रिझनेबल लावला आहे. तुम्ही जर शॉपमध्ये आलात आणि त्यांना सांगितलं आम्हाला ह्या गोष्टी घ्यायच्या आहेत, तर ते नक्की तुम्हाला रिझनेबल भावातच देतील. तर तुम्ही नक्की इकडे गेल्यावर ह्याही गोष्टी तिथे घेऊ शकता. त्याचबरोबर ह्या शॉपमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पापड होते, जसं कुरडई झाली तांदळाची, गव्हाची, पापड झाले, पोह्याचे झाले, गव्हाचे झाले, तांदळाचे झाले, पोह्याचे झाले. त्याचबरोबर जे लिज्जत पापड आपले असतात, पण इथे छोट्यामध्ये होते साईजची, ते होते लसूण पापड, परत उडीद पापड, ह्या पापडाचेही प्रकार बरेच त्यांच्याकडे होते. तर तिथे जे कस्टमर आलेले ते ह्याही गोष्टी मसाल्याबरोबर घेत होत्या. तर तुम्हालाही कधी घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही घ्या. मसाल्याची मी ऑर्डर बघितली, तुम्हाला ज्या ऑर्डर येतात त्या कुठल्या कुठल्या येतात आणि कशा प्रकारच्या असतात?
हे ऑर्डर जेवढे आहेत आपल्या महाराष्ट्रामधल्या सुद्धा आहेत आणि महाराष्ट्राच्या बाहेरचे सुद्धा आहेत. आता आपले कल्याण, डोंबिवली हे आपले जवळपासचे जेवढे आहेत ते तिथून येतात. ठाणा, वाशी, कल्याण, परत आपल्या पुण्याचे पण, नाशिकचे पण, असे भरपूर प्रकारचे ऑर्डर असतात. ते कस्टमर मला कॉल करून ऑर्डर देतात आणि आम्ही त्यांना देतो. कधी कधी ते आम्ही कुरिअर सेवातर्फे सुद्धा त्यांना मी पाठवतो मसाले.
लांबून लोक येतात आणि त्याशिवाय ही गल्ली जी आपली ही तर जुनीच आहे, त्याच्यामुळे आणि ही फेमस आहे म्हणजे खरं सांग.
हो हो.
आणि हे तुमचे जे चव्हाण बंधू आहे हे सगळे तुमचेच भाऊ?
माझं दुकान आहे चव्हाण ब्रदर्स नावाचं आहे आणि ही आमची सगळी भावकी आहे.
अच्छा, अच्छा, म्हणजे पुढे ती तुमची सगळी भावकी आहे.
हो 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 हो, भावकी आहे.
पण तुमच्याकडे मसाले खूप छान भेटतात. नक्कीच मी सांगेन सगळ्यांना की इथे तुम्ही व्हिजिट करा आणि या दादांना सांगा हा व्हिडिओ बघून मी आलो म्हणून, ते दादा थोडं कन्फ्युजनही देतील. आणि मिरच्यांचे भाव जे घसरले ते आता म्हणजे कमी आहे का?
नाही, आता सध्या कसं झालेलं आहे, जी पहिली चांगलं पीक येतं डिसेंबर, नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात, जो 710, 820, 700 या पद्धतीने आहे. आता ते मार्केटमध्ये सध्या नवीन मिरची आली आहे, ती गुजरातची गोंडल म्हणून नावाची जातीची मिरची आहे. ती सध्या मार्केटमध्ये सगळे बोलतात स्वस्त झाले, स्वस्त झाले, पण जेव्हा तुम्ही ऍक्च्युली मिरची बघणार तेव्हा तुम्हाला त्याच्यात फरक कळणार मिरचीचा प्रकार काय आहे. कारण की जी गोंडल मिरची आहे तिची फक्त लाईफ 1.5 ते 2 महिनेच लाईफ असते त्या मिरचीची, आणि ते आपल्याला मसाल्यामध्ये वापरता येत नाही, कारण की त्याचा कलर बदली होतो, परत ती 2 महिन्यानंतर त्या कंप्लेंट यायची चालू होणार. त्याच्यामुळे आम्ही देत आहे मिरची वापरायची असेल बेडगी मिरचीची, ती कर्नाटकची चांगली मिरची आहे का ते ती आपण जास्त वापरण्याचा प्रयत्न करतो.
कर्नाटकची मिरची ही जास्त काही टिकते पण तिचा वास पण उडत नाही आणि थोडा जरी आपण मसाला टाकला भाजीला तर तो व्यवस्थित होऊन जातो.
हो हो. आता कर्नाटकमध्ये कसं असतं, एक कर्नाटकची अन्नगिरी एक क्वालिटी आहे, ही बेडगी मिरची, ही रुद्राक्ष अन्नगिरी मिरची, ही रुद्राक्षासारखी दिसते आणि अशी जाड असते आणि तिचा तर तुम्ही स्मेल घेतला तो तिखटपणा येत नाही, तिचा स्मेल थोडा गोडसर वास येतो, स्मेल येतो त्याचा. आणि तुम्ही जर दुसरी मिरची बघितली, जर गुजरातची गोंडल बोला, तर तुम्ही तो वास स्मेल घेतला तर तिखटपणा वास येतो. ती मिरची घ्यायची नसते. ऍक्च्युली कस्टमरला समजत नाही. आम्ही फक्त त्यांना सांगतो तेव्हा ते पटतं त्यांना.
नाही, पण हे तुम्ही बरं सांगितलं जेणेकरून आता लोकांनाही कळेल की मिरची
तर आपला मसाला चविष्ट होण्यासाठी आपल्यालाही आता कळालं असेल आपल्याला कुठली मिरची घ्यायची, कुठली मिरची घेतल्यानंतर आपला मसाला जास्त काळ टिकतो हे आपल्याला आता नक्कीच कळालं असेल, जेणेकरून आपली कुठे फसवणूक नको व्हायला. बऱ्याच ठिकाणी अशी मिरच्यांमध्ये फसवणूक होते, ती आपली फसवणूक कमी होईल.
लांब राहतात लोक, काही कारणास्तव येऊ शकत नाही आणि पण त्यांना मसाल्याची क्वांटिटी क्वालिटी अशी पाहिजे नसते तुमच्या मसाल्यासारखी. तर तुम्ही ऑनलाईन सपोर्ट देता का?
आम्ही ऑनलाईन सपोर्ट देतो. माझा कस्टमर केअर नंबर आहे 62 62 62 61 00. हा आमच्या दुकानचा कस्टमर नंबर आहे. त्याच्यावर तुम्ही ऑर्डर देऊ शकता, नाहीतर तुम्ही चौकशी सुद्धा करू शकता.
अच्छा. आणि हे दादाचं कार्ड आहे, हे दादाचं कार्ड आहे. या कार्डवरही त्यांनी सगळे डिटेल्स दिले आहेत. तर तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तुम्ही याप्रमाणेही करू शकता आणि इकडे येऊन करू शकता. पण दादा मला अजून एक विचारायचं आहे, जो मसाला आपला कुठला जातो, हा मशीनद्वारे असतो का कसं तुम्ही करता?
हा मसाला असतो तो डंगणीद्वारे कुठला जातो, जेणेकरून मसाल्याचा स्वाद पण राहतो आणि त्याचा ऑइल कंटेंट सुद्धा मसाल्यामध्ये राहतो. या डंकिनीमध्येच होतो जसा प्रकार. आणि जो चक्कीचा प्रकार असतो त्याच्यात तेल ऑइलपणा राहत नाही, तो उधळून जातो आणि मसाला तर एवढा सुगंधित येत नाही.
आणि मी आता बघितलं तुम्ही तिकडे लिहिलेलं की मसाले शुद्ध सूर्य तेलात भाजले जातात, बरोबर?
हा, ऍक्च्युली आमचं कसं आहे माहिती आहे, कस्टमरला चांगली चांगली सोय देण्याची आम्ही जास्त करून ठरवतो.
हे काय तुमचं टॅगलाईन आहे काय?
कारण की आता कसं आहे, फक्त तुम्ही मसाले पण बनवायला येता पण त्याच्यात काय वस्तू लागता हे कारण की आता एक 35 ते 40 वस्तू आहेत, एवढं कस्टमरचं लक्ष राहत नाही. पण आम्ही सगळ्या लोकांना सांगतो तुम्ही मसाला बघा, प्रत्येक प्रत्येक एक एक वस्तू तुम्ही चेक करा आणि परत बघा. कारण की तेलामध्ये सुद्धा फसवलं जातं. सूर्यफूल आम्ही ऍक्च्युली सूर्यफूल टाकतात, काही लोक गोड तेल वापरतात, पाम तेल वापरतात, पण त्यांनी काही टेस्ट राहत नाहीये. ते ऍक्च्युली वापरायचं म्हणून वापरतात. द्यायचं तर चांगलं द्या, नाही तर देऊ नका, माझं असं म्हणणं आहे.
बरोबर आहे. तर ह्या दादांच्या इकडे तुम्ही नक्की आपल्याला जे पाहिजे ते सगळं भेटेल. बघूया आता पुढे आपण अजून काय भेटतंय ते.
गोटा काप खोबरं म्हणतात त्याला. मद्रासमधलं म्हणजे यूज होतो, मद्रासचा खोबरा म्हणून वापरला जातो. त्याच्यामध्ये ऑइल नसतं, हे दिसायला एकदम पांढरं शुभ्र दिसतं, पण याच्यात ऑइल नसतं. याच्यात दुसरी एक जात येते राजापुरी, तो सर्वात बेस्ट क्वालिटी असते. ते दिसायला थोडं काळपट असतं खोबरं हे, आणि त्याच्यात ऑइल कंटेंट भरपूर असतं. जसं की बघा हे इथे आहे, याच्यात ऑइल जास्त असतं आणि याची चव वेगळी असते त्या राजापुरी खोबऱ्यामध्ये.
अच्छा,
जास्त हाच आम्ही जास्त वापरायचा प्रयत्न करतो, मसाला चांगला लागतो.
पण तुम्ही वापरताना हे वापरता?
मी वापरतो हे वापरतो.
अच्छा, राजापुरी खोबरं. आणि हे सगळे तुमच्या मसाल्याचे सगळे प्रोडक्ट आहे, बरोबर?
हे सगळे तर आपल्याला जर इथे पाव किलो, 100 ग्राम वगैरे असं घ्यायचं असेल ते पण तुम्ही
हो, आम्ही देतोय. तुम्हाला जसे पाहिजे 50 ग्राम पासून आम्ही सुरुवात करतो. पहिला तुम्ही वापरून बघा, त्याच्यानंतर तुम्हाला टेस्ट कळेल तुम्हाला काय पाहिजे ते.
हे सगळे जे मसाले आहेत ते आपले.
हा, हे मसाले आमचे चिकन मसाला, मटन मसाला, मच्छी करी मसाला, म्हणजे असे मोठ्या प्रकारचे मसाले. हे सगळे माझे स्वतःचे प्रोडक्शन आहे, असं मी बाहेर कुठलेही घेत नाहीये.
आता या दादांकडे जे कस्टमर आलेले त्यांचा हा गरम मसाला त्यांनी भाजायला घेतलेला, धने भाजून घेतलेले. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने भाजतं, पण इथे असं आहे आपल्या समोरच मसाला हा भाजला जातो. आता ह्यांनी हा गरम मसाला टाकलाय. इथे एक चांगलं वैशिष्ट्य आहे की आपण इथे आल्यावर आपण मिरच्या जशा घेतल्या तसा गरम मसाला घेतला, इथेच ते लगेच आपल्याला भाजून आणि दळून देतात डंकावर. तर ह्या मिरच्याही त्यांच्या आता भाजून झालेल्या आहेत. जशा मिरच्या असतील तेवढ्या प्रमाणात ते गरम मसाला घेतात आणि आपल्याला लगेच ते म्हणजे त्यांचा डंक तिथेच आहे, त्याच्यामुळे लगेच आपल्याला ते डंकावर बारीक करूनही मसाला देतात. म्हणजे एका दिवसात आपलं हे मसाल्याचं काम होऊन जातं. तर तुम्ही नक्की इकडे आल्यावर एका दिवसातही तुम्हाला मसाला मिळून जाईल. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मीही थोड्या मिरच्या इथे घेतल्या आणि त्या मला भाजून घ्यायच्या होत्या. तर हे बघा, मी त्यांच्याकडनं ज्या मिरच्या घेतल्या त्या इथे मी भाजून घेत होती. इथे एक गोष्ट बरी पडते, इथे मिरच्या ज्या असतात त्या कडक सुकवलेल्याच असतात उन्हामध्ये, त्याशिवाय त्यांची डेटही काढलेली असते, त्यामुळे आपल्याला बरं पडतं. आपण लगेच घेतल्या, लगेच इथे भाजून घेतल्या आणि आपण पाठीमागे लगेच मसाला तयार करून घेऊ शकतो. तर ही एक गोष्ट आपल्यासाठी खूप म्हणजे फायदेशीर पडते. मिरची इथे भाजून झाली की लगेच इथे आपल्याला दळून भेटते. तर आपल्याला थोड्याच वेळात आपलं मसाला बनवायचं काम होऊन जातं. तर आता इथे भाजलेल्या मिरच्यांचा मसाला तयार झाला आहे. थोडीसा बारीक झाला की हा मसाला तयार आपल्याला वापरण्यासाठी.
तुम्ही जर मिरच्या घेतल्या आणि मिरच्या जर तुम्हाला साफ करायच्या असतील तर इथे असं साफ करायला लगेच देतात, कारण या सगळ्या सुकवलेल्याच मिरच्या आहेत. आणि ताई कशी घेते 1 किलो मिरची?
1 किलो का 30 है.
1 किलोचे 30 रुपये.
हाँ.
मग दिवसाला अशा तू किती साफ करतेस?
होता है 10-12 किलो हो जाता है.
अच्छा, या ताईंकडे 10 ते 12 किलो त्या सांगतात येतात, डेली बेसिस वर येतात तेवढ्या साफ करत.
नहीं, हफ्ते में 2-3 बार रहता है.
हप्त्यात ना दोनदा तीनदा. आणि मे मार्च मध्ये तर जास्त गर्दी असणार.
हाँ, ज्यादा रोज रहता है, डेली रहता है.
डेली असतात. अच्छा, ठीक आहे.
तर इथे बरेचसे असे कस्टमर आले आज मसाला करण्यासाठी. शनिवार असल्यामुळे गर्दी आहे. तर ह्या इथे बसलेल्या सर्व ताई काकी आल्या. ताई, काकी नमस्कार, कुठून आलाय तुम्ही?
नमस्कार, आम्ही कपडे कुलाबा.
कुलाबावरनं आलाय. अच्छा, तुम्ही कुठला मसाला बनवण्यासाठी इकडे आलाय?
कोली मसाला.
कोळी मसाला.
कोली मसाला.
अच्छा, कोळी मसाला. मग तुम्ही किती किलोचा बनवताय?
आम्ही आता 1 किलो सगळं घेतलं, त्याचं दळून 2 किलो होणार आहे.
2 किलो ना? म्हणजे आपण मिरच्या घेतल्या, त्याच्यानंतर मसाला, गरम मसाला घेतला, मग 2 किलो होऊन जातो.
मटेरियल वगैरे. हा हा, हो,
मग तुम्ही तिघी जणी इथे मसाला करण्यासाठी आलाय.
करण्यासाठी.
हो, पण लालबागची हे इकडचं हे फेमस आहे, त्याच्यामुळे फ्रेश
हा, मसाल्यासाठी फेमस आहे लालबागचा मसाला
अच्छा ना, त्याच्यासाठीच भेटलं.
फेमस आहे.
तर ह्या इथे मावशी आल्या आहेत, हे आपण आले आहेत कुलाब्यावरना. तर बघूया आता ह्या कुठला मसाला करायला आल्यात. मावशी नमस्कार.
नमस्कार.
अच्छा, कुठला मसाला करायला तुम्ही इकडे आलाय?
मालवणी मसाला.
मालवणी मसाला.
मालवणी मसाला.
अच्छा, किती किलो करणार आहे?
6 किलो.
6 किलो. अच्छा, या मावशीकडे 6 किलो मसाला करायला आले. तर चला आता, किती वेळ बोलले लागतील?
काय म्हणा, अर्धा एक तास लागेल बोलला.
हे भाजून वगैरे सगळं फक्त तुला घेऊन जाईल.
हो हो हो.
अच्छा, ठीक आहे. मावशी, नाव काय तुमचं?
Sushma Jadhav.
चला मग आता मावशी धन्यवाद, thank you.
Thank you.
तर आता इथे दादा आणि इथे सगळेजण बसलेले आहेत, आलेले आहेत मसाला करण्यासाठी. शनिवार आहे, मी तुम्हाला जसं बोलली प्रचंड गर्दी. नमस्कार दादा, काय तुमचं नाव आहे?
माझं नाव प्रद्युम्न राणे आहे. मी ठाण्यावरून आलोय. माझी आई इथूनच आधी मसाले बनवायची भरपूर वर्ष, पण आता गेले 4 ते 5 वर्षापासून मी स्वतः येतो. माझ्या घरातून मी स्वतः बनवून जातो. आईच्या हाताची रेसिपी आहे आणि हे चव्हाण ब्रदर्स भरपूर छान मसाला बनवतात. आतापर्यंत असा काही प्रॉब्लेम मला नाहीये. ठीक आहे, all is fine for them.
अच्छा, म्हणजे तुम्ही नेहमी
हो, मी नेहमी इथूनच बनवतो.
हो, thank you दादा, धन्यवाद.
Thank you.
तर इथे असे बरेचसे शॉप आहेत, तिथे मिरच्या सगळ्या भेटतात आहे. बाकी मसाला बनवायला आलाय? किती किलोचा बनवणार आहे? किती किलोचा बनवणार आहे? 2 किलोचा. काय नाव आहे तुमचं? मनोज गाडे. अच्छा, तर या काकी पण इथे आल्यात मसाला बनवायला, तर इकडे पण आहे. जसं पुढे आपण जाऊ तसं इथे भरपूर असे शॉप आहे तिकडे आणि इकडे बनवले जातात हे सगळं मसाले. तुम्ही नक्की या इकडे, ही फेमस गल्ली आहे, इकडे येऊन तुम्ही बनवू शकता.
इथे जे सर्व शॉप आहे ते सर्व मसाल्यांसाठी खूप फेमस आहे आणि इथे क्वालिटी, क्वांटिटी आणि टेस्ट ही खूपच छान आहे. तर तुम्ही नक्की इथे या, व्हिजिट करा. तुम्हाला जसे पाहिजे तसे मसाले इथे तुम्हाला बनवून भेटेल आणि चवीला अप्रतिम.
मी पुढे येऊन अजून एका शॉपमध्ये हा मिरच्यांचा दर विचारला. चला आता आपण जाणून घेऊया ह्यांच्याकडे पण कशा किलो मिरच्या आहेत.
ही कशी आहे मिरची?
याला 380 रुपये.
380. कुठली आहे ही?
पांडी मिरची आहे.
पांडे मिरची. ही काश्मीरी मिरची कशी?
काश्मीरी मिरची आहे. 850 रुपये.
850 रुपये.
800 मध्ये पण आहे.
800. ही कमी करणार तुम्ही काश्मीरी मिरची 800.
हो हो, कमी कमी.
आणि ही मिरची कशी?
हे आहे ना 700 रुपये किलो.
700 रुपये. कुठली आहे ती?
बेडगी मिरची आहे, संकेश्वरी आहे.
बेडगी मिरची, संकेश्वरी बेडगी मिरची.
हा,
आणि ही जी आहे ती?
ते काश्मीरीच आहे.
ही पण काश्मीरी. ही कशी?
ते पण 800 रुपये आहे.
800 रुपये. आणि ही वाली?
ते पण सेमच आहे, ते पण संकेश्वरी आहे.
हे सगळे संकेश्वरी आहेत, 800 रुपयानेच आहे.
700 रुपये.
700 रुपये. आणि ती?
हे त्याच्यामध्ये कमी भावाचे आहे, 650 आहे, 800 आहे.
अच्छा, म्हणजे जर जशी क्वालिटी असेल तसे भाव कमी.
हो, कसं कसं
आणि ही जी आहे ती?
ते आहे ना तुम्हाला 500 रुपये किलो आहे. हलका माल आहे.
हलका 500 रुपयाने.
हाँ, मीडियम हाँ, चव नहीं रहता, लेकिन कस्टमर लोग को कम लगता है कि कम वाला, तो इसके लिए
म्हणजे ह्याची काही चव नसणार एवढी. आणि ही जी आहे ती?
तो 700 रुपये है.
700 रुपये. आणि ही बेडगी मिरची आहे ना?
बेडगी मिर्ची ये है, वो लौंगी है.
हा, आणि ही लवंगी कशी?
लौंगी है ना 360 रुपये.
360. हे
360, 400, बहुत कमी माल.
360 ते 400.
हाँ, 360 सेट ना तो 360, सांगायला 400 रुपये.
अच्छा, अशी येणार.
तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच प्रकारच्या मिरच्या बघितल्या, मसाले बघितले आणि बऱ्याचशा गोष्टी बघितल्या. तर इथे लालबागमध्ये एक वैशिष्ट्य आहे, ज्या मिरच्या आहेत त्या हाय क्वालिटीच्या असू दे, लो क्वालिटीच्या असू दे, तर ते आपल्याला समोरनं सांगतात की तुम्हाला जर घरी वापरण्यात कुठली मिरची घ्यायची आहे, तुम्हाला जर लोकली घ्यायची असेल तर कुठली घ्यायची आहे, ह्या सर्व गोष्टी इथे सांगितल्या जातात. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की बघितलं असेल की इथे प्राईस सांगतानाही हेही सांगतात की कुठली चांगली मिरची आणि कुठली खराब आहे आणि ते आपली क्वालिटी कशी मेंटेन ठेवतात हेही त्यांनी सांगितले. कारण त्यांचंही असं आहे की आपल्याकडे कस्टमर परत परत यायला हवे, त्यासाठी त्यांनी. तर बरेच लोक इथे येतात मसाला करण्यासाठी. जे येत नसेल किंवा ज्यांना येणं पॉसिबल नसेल त्यांच्यासाठी ऑनलाईनही ऑप्शन अवेलेबल आहे. तर तुम्ही ऑनलाईनही इथे मसाले मागवू शकतात. तर त्यांचा शॉपचा ॲड्रेस आणि नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देईन, तुम्ही कॉल करून त्यांच्याकडनं इन्क्वायरी करून घेऊ शकता. त्याचबरोबर लालबाग हे मसाल्यासाठी खूप प्रसिद्ध आहे आणि इथे आपल्याला ज्या क्वालिटीचे पाहिजे, क्वांटिटीचे पाहिजे तेवढे मसाला करून भेटतो. त्याचबरोबर इथे मार्च, एप्रिल आणि मे इथे मसाला बनवण्यासाठी तुफान गर्दी असते. आज तरी.